नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांची होणार सरसकट कर्जमाफी. मित्रांनो, काल दिनांक 30 मार्च 2024 रोजी पुन्हा एकदा राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत 30 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या ठिकाणी सविस्तर माहिती पहा. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी रुपये रक्कम पहा 114 लाख वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आता मित्रांनो, आपण शासन निर्णय काय आहे ते जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या रुपये 379.99 लाख इतक्या निधीपैकी 114 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी या लेखाशीर्षा अंतर्गत निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तेव्हा मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.